सोशल मीडियावर फोटो व्हायरल करण्याची धमकी देत मुलीवर अत्याचार, पीडितेच्या तक्रारीवरून वसंतनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल. पुसद तालुक्यातील एका गावामध्ये राहणाऱ्या तरुणाने त्याच्या गावातच राहणाऱ्या तरुणीशी मैत्री जमविली. त्यानंतर तिच्याकडे वारंवार शरीरसुखाची मागणी केल्याने तिने नकार देताच त्याच्याकडे असलेले फोटो सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी दिली. या प्रकरणात वसंतनगर पोलीस ठाण्यामध्ये रविवारी दिनांक चोवीस डिसेंबर रोजी पीडितने दिलेल्या तक्रारीवरून गुन्हे दाखल करण्यात आले आहे. सूरज धुळे, वय तीस वर्ष असे गुन्हे दाखल झालेल्या तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी पीडिताने पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार सूरजने त्याच्याच गावात राहणाऱ्या एका तरुणीसोबत मैत्री जमविली. त्यानंतर तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढले. या दरम्यान काकाच्या घरी कोणी नसताना तिला बोलवून शारीरिक संबंध प्रस्थापित करीत त्याने फोटो काढले होते. त्यानंतर ते फोटो सोशल मीडियावर व्हायरल करतो अशी धमकी देत सदर युवकाने वारंवार तरुणीवर अत्याचार केले. घटनेच्या दिवशीही तरुणाने शरीरसुखाची मागणी केली असता पीडित तरुणीने नकार दिला. त्यानंतर आरोपीने सोशल मीडियावर फोटो व्हायरल करण्याची धमकी दिली. त्यामुळे घाबरलेल्या तरुणीने सर्व हकीकत आईवडिलांना सांगितली. त्यानंतर पालकांनी पीडितेला सोबत घेत वसंतनगर पोलीस स्टेशन गाठून आरोपी सूरज विरोधात तक्रार दिली. वसंतनगर पोलिसांनी आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करत जलद गतीने तपास सुरू केला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास वसंतनगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रवीण नाचनकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक आशिष झिमते, कर्मचारी गजानन जाधव हे करीत आहेत.